अशोक चव्हाणांच्या भाजप प्रवेशावरती RSS ची प्रचंड नाराजी बघायला मिळते. Congress नेते पृथ्वीराज चव्हाणांनी हे मोठं वक्तव्य केलेलं आहे. RSS च्या नाराजीमुळेच Amit Shah आंचा दौरा रद्द झाल्याचं Prithviraj Chavan म्हणतायत. आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर आपल्या सोबत आहेत. ज्ञानेश्वर, अशोक चव्हाणांचा भाजप प्रवेशावरती RSS ची नाराजी असल्याचं Prithviraj Chavan म्हणतायत, काय घडतंय?
आज पुण्यात Prithviraj Chavan यांनी Ashok Chavan यांच्या भाजप प्रवेशाच्या संदर्भात हे मोठं वक्तव्य केलेलं आहे. त्यांनी असं म्हटलंय की Amit Shah यांच्या उपस्थितीमध्ये छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जो पक्षप्रवेश होणार होता तो तिथल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या लोकांनी निषेध व्यक्त केल्यामुळे, नाराजी व्यक्त केल्यामुळे रद्द केला गेला. या अगोदर हा पक्षप्रवेश दिल्लीत होईल अशा पद्धतीची माहिती होती, मात्र दिल्लीमध्ये देखील हा पक्षप्रवेश झाला नाही. दिल्ली आणि औरंगाबाद अर्थात छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी होणारा पक्षप्रवेश रद्द केल्यानंतर तो मुंबईमध्ये पक्षप्रवेश झाल्याचं आपण सगळ्यांनी पाहिलं. पण Ashok Chavan यांच्या भाजप प्रवेशावर RSS ची प्रचंड नाराजी आहे. RSS च्या लोकांनी निषेधही व्यक्त केल्याचं Prithviraj Chavan यांनी पुण्यामध्ये बोलून दाखवलेलं आहे. तेव्हा एकीकडे Ashok Chavan यांच्या भाजप प्रवेशालाच कशा पद्धतीने RSS मधून नाराजी हे पाहायला मिळतच आहे, पण दुसरीकडे Amit Shah यांचा जो संभाजीनगरचा दौरा रद्द झाला त्याचंही कारण जे आहे ते समोर येताना पाहायला मिळतं.
नक्कीच ज्ञानेश्वर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.